आपण पाहत आहात घडामोड पत्रकारिता दारुवाला पुलाजवळ संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एका सतरा वर्षाच्या मुलाकडून पिस्टल व काडतूस जप्त दारुबाला पुल चौकाजवळ संशयास्पदरित्या फिरणाऱ्या एका सतरा वर्षाच्या मुलाकडून समर्थ पोलिसांनी पिस्टल व काडतूस जप्त केलाय सदर घटनेत पोलीस अंमलदार शरद घोरपडे यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे समर्थ पोलीस ठाण्यातील तपास पथक हद्दीत गस्त घालत असताना रविवारी रात्री साडेआठ वाजता पोलीस अंमलदार इम्रान शेख यांनी पोलीस उपनिरीक्षक फडतरे यांना कळवले की त्यांना त्यांच्या बातमीदाराकडून खबर मिळाली आहे दारुबाला चौक येथील नागझरी नाल्याजवळ एक काळ्या रंगाचा शर्ट व काळ्या रंगाची पॅन्ट घातलेला मुलगा संशयास्पदरित्या फिरत असून त्यांच्याकडे शस्त्र आहे मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं पोलिसांनी टिळक आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या पाठीमागे थांबलेल्या मुलाला ताब्यात घेतले त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे पन्नास हजार रुपयाचा एक सिल्वर रंगाचा मॅगझिन असलेला गावठी कट्टा व एक हजार रुपयाचे दोन जिवंत काडतूस मिळून आले ही कामगिरी अपर पोलीस आयुक्त प्रवीण कुमार पाटील पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल सहाय्यक पोलीस आयुक्त अडूजा देशमाने समर्थ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उमेश गित्ते यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक जालिंदर फडतरे पोलीस अंमलदार रोहिदास वाघेरे इम्रान शेख रहीम शेख अमोल गावडे शिवा कांबळे कल्याण बोराडे भाग्यश यादव यांनी केली आहे